कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्याच्या पंदेरी गावच्या दीपाली राकेश घागने पॉवर लिफ्टिंगमध्ये सुवर्ण पदक पटकावत जिल्ह्याचे नाव उंचावलेले आहे. दिल्ली येथे नुकत्याच पार पडलेल्या World Raw Power Lifting Federation Bharat National Championship स्पर्धेत दीपालीने हा पराक्रम केलेला आहे. तिच्या या दैदिप्यमान यशाबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. दीपालीच्या या कामगिरीची दखल घेत मंत्री भरत गोगावले यांचे सुपुत्र आणि युवासेना कोर कमिटी सदस्य श्री विकास शेठ गोगावले यांनी पंदेरी येथील तिच्या घरी जाऊन सत्कार केलाय. यावेळी विकास शेठ गोगावले यांनी दीपालीचे कौतुक करत तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. या सत्कार प्रसंगी युवासेना सरचिटणीस श्री शेखर राखाडे, युवा उद्योजक श्री विशाल कवे, श्री प्रशांत कदम आणि घाग कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. दीपालीच्या या यशामुळे रायगड जिल्ह्याला अभिमान वाटत आहे. भविष्यात दीपाली आंतरराष्ट्रीय स्तरावरही देशाचे नाव उज्ज्वल करेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. तिच्यावर सध्या अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.